मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत निसर्गोपचार अर्थात नॅचरोपॅथीमध्ये केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या थेरपींबद्दल माहिती. याबाबत आपल्याला काही माहिती असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न 1, निसर्गोपचारात थंड व गरम पाण्याने उपचार करणारी थेरपी कोणती? ए मीठ थेरपी, बी हायड्रोथेरपी, सी योग थेरपी, डी फास्टिंग थेरपी. योग्य उत्तर बी हायड्रोथेरपी. प्रश्न क्रमांक 2, निसर्गोपचारात उपवासाचा उपयोग कोणत्या थेरपीत केला जातो? A reiki therapy, B fasting therapy, C steam therapy, D sunbath therapy. योग्य उत्तर बी फास्टिंग थेरपी. प्रश्न क्रमांक 3, जमिनीच्या मातीचा वापर करून होणारी थेरपी कोणती? A clay therapy, B meat therapy, C food therapy, D diet therapy. योग्य उत्तर बी मीठ थेरपी. प्रश्न क्रमांक 4, निसर्गोपचारातील श्वसन, ध्यान आणि आसनांचा उपयोग करणारी थेरपी कोणती? A herbal therapy, B aroma therapy, C yoga therapy, D hydrotherapy. योग्य उत्तर सी योगा थेरपी. प्रश्न क्रमांक 5, सुगंधांचा वापर करून मनशांती मिळवण्याचा उपाय म्हणजे कोणती therapy? A aroma therapy, B sunbath therapy, C clay therapy, D steam therapy. योग्य उत्तर ए अरोमा थेरपी. प्रश्न क्रमांक 6, नैसर्गिक आहार देऊन उपचार करणारी थेरपी कोणती? A fasting therapy, B food therapy, C meat therapy, D reiki therapy.
योग्य उत्तर बी फूड थेरपी. प्रश्न क्रमांक 7. रंगांच्या माध्यमातून मनोवृत्तीवर परिणाम करणारी थेरपी कोणती? A reiki therapy, B herbal therapy, C रंग थेरपी, डी मड थेरपी. योग्य उत्तर सी रंग थेरपी. प्रश्न क्रमांक 8. सूर्यप्रकाशाच्या उपयोगाने शरीरशुद्धी करणारी थेरपी कोणती? A sunbath therapy, B aroma therapy, C clay therapy, D yoga therapy. योग्य उत्तर सनबाथ थेरपी. प्रश्न क्रमांक 9. निसर्गोपचारातील शारीरिक ऊर्जा संतुलित करण्यासाठी कोणती थेरपी वापरली जाते? A reiki therapy, B fasting therapy, C water therapy, D mud therapy. योग्य उत्तर ए रेकी थेरपी. प्रश्न क्रमांक 10. हर्बल औषधी वनस्पतींचा वापर कोणत्या थेरपीत केला जातो? ए रंग therapy, B yoga therapy, C herbal therapy, D sunbath therapy. योग्य उत्तर सी हर्बल थेरपी. प्रश्न क्रमांक 11. स्टीम बाथ, वाफेचे स्नान कोणत्या थेरपीचा भाग आहे? A hydrotherapy, B reiki therapy, C food therapy, D yoga therapy. योग्य उत्तर ए हायड्रोथेरपी. प्रश्न क्रमांक 12. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी उपयुक्त थेरपी कोणती? A aromatherapy, B detox therapy, C yoga therapy, D reiki therapy. योग्य उत्तर बी डिटॉक्स थेरपी. प्रश्न क्रमांक 13. निसर्गोपचारात कोणत्या थेरपीत शरीराला माती लावली जाते? A meat therapy, B yoga therapy, C diet therapy, D reiki therapy.
योग्य उत्तर ए मीठ थेरपी. प्रश्न क्रमांक 14. अन्न न घेता काही काळ उपवास ठेवून होणारी थेरपी कोणती? ए योग therapy, B aroma therapy, C fasting therapy, D sunbath therapy. योग्य उत्तर सी फास्टिंग थेरपी. प्रश्न क्रमांक 15. शरीरातील दोष दूर करण्यासाठी पाण्याचा वापर कोणत्या थेरपीत केला जातो? ए योग therapy, B hydrotherapy, C reiki therapy, D foot therapy. योग्य उत्तर बी हायड्रोथेरपी. प्रश्न क्रमांक 16. निसर्गोपचारात विश्रांती, आहार व सकारात्मक विचार यावर आधारित थेरपी कोणती? ए मानसिक therapy, B holistic therapy, C aroma therapy, D clay therapy. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका.